हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आज फिश करी बनवणार आहोत. त्यासाठी ही सुरमई आणलेली आहे. त्यात हा खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि एक टोमॅटो याची सर्वांची मी चांगली पेस्ट करून घेते. हे पहा, आपण वाटण करून घेतले असं या पद्धतीने. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यात तेल ओतले. आता त्यात आपला हा वाटून घेतलेला मसाला घालून घेऊया. खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो. आता आपण आज तेलामध्ये छानपैकी असं परतून घेऊया. पूर्ण कच्चेपणा गेला पाहिजे, कारण आपण कच्चे टोमॅटो वगैरे घातलेले आहे. पहिलं परतून नाही घेतलेलं खोबरं आणि टोमॅटो. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया आपण. हे पहा, आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. चांगलं मी 2-3 मिनिटं चांगलं परतून घेतलेला आहे मसाला. आता त्यात आपले बाकीचे मसाले घालायचे. हा मी कांदा लसूण मसाला घालते 2 चमचे. रामबंधू कांदा मसाला आहे. त्यानंतर थोडीशी हळद, माझा घरगुती मसाला आहे, धना पावडर. हे सर्व चांगलं आपण आता परतून घेऊया पुन्हा तेल सुटेपर्यंत. तुम्हाला जर माझ्या फिश करीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, छान असा आपला मसाला परतून झालेला आहे. चांगलं तेल सुटलेलं आहे पहा साईडनी. आता त्यात आपण पाणी घालून घेऊया. काही मिक्सरमध्ये वाटलेलं होतं, त्या भांड्यात पाणी घालून ओतून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घट्ट पातळ कसं ठेवायचं ते. मी अजून थोडं पाणी घालतीये. आता मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचंय. आणि उकळी आली का मग आपल्याला त्या फिशचे पीस घालायचे.
मग छान अशी कलर तर येणार आहे. हे पहा, छान अशी उकळी आलेली आहे.
भाजपचे नेते विनोद
आता त्यात आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया.
बहुजन विकास आघाडीचा आरोप. विरार पूर्वच्या
कोथिंबीरने रश्श्याला छान टेस्ट येते.
तावडे राजू नाईक राणेंची
छान तरी पण येणार आहे. हे पहा,
तावडे 5 कोटी घेऊन आला तर भाजपकडूनच कळालं.
अशी खळखळा उकळी आली ना तर मग ते पीस सोडून घ्यायचेत आपल्याला.
पैसे वाटले, डायऱ्या सापडल्या.
हे पहा,
विनोद तावडेंकडे 5 कोटी असल्याचा बविआचा आरोप, तर तावडेंच्या डायरीमध्ये 15 कोटी
सर्व पीस मी सोडून घेतले. आता चांगलं शिजून द्यायचंय. ते पटकन शिजतात, तरी 5-6 मिनिटं आपण आता त्याला चांगलं शिजून देऊया.
सापडले पैसे. हॉटेलमधून 9 लाख रुपयांसह काही कागदपत्रे.
हे पहा, मग 5-6 मिनिटात त्याला शिजून देऊया. हे पहा, छान अशी आपली फिश करी तयार झालेली आहे. एकदम टेस्टी झालेली आहे. सुरमईची फिश करी तयार केली आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.